नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाले असतील आणि सर्व प्रकारचा औषधोपचार केला, सर्व प्रकारचे देवधर्म तीर्थ केले, तरी देखील काही उपयोग झाला नाही, संतान प्राप्ती अजून झालेली नाही आहे. आई वडील बनण्याचं हे जे सुख असतं आणि असतो आणि मनुष्य जन्माचं सार्थक ज्या गोष्टीने होतं ते बाळाचं सुख, जर का आई बाबा बनण्याचं सुख तुम्हाला अजूनही मिळालं नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर का तुम्हाला सर्व काही करून देखील खूप वय झालेलं आहे, आपल्यात क्षमता आहेत, सर्व काही आहे, पण नोकरी मिळत नाहीये, मिळाली तर ती टिकत नाहीये, वय झालं विवाहाचं, लग्नाचं वय झालेलं आहे, लग्न अजून होत नाहीये, ह्यांना त्या कारणाने लग्न जमत नाहीये, जमलं तरी ते मोडून जात आहे, घर तुमचं झालेलं नाहीये, म्हणजे घराचं घरकुलाचं स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये, किंवा घरामध्ये कोणाला तरी तुम्हाला किंवा इतर कोणाला आजारपण आहे, खूप मोठा आजार आहे, दीर्घ आजारपण आहे, किंवा इतर कुठली गंभीर समस्या जर असेल, याच्यापैकी कुठल्या एका समस्येतून जर तुम्ही जात आहात तर मी तुम्हाला सांगतो आजचा हा व्हिडिओ पूर्ण ऐका, कारण हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुमच्या आयुष्याचं नवीन चॅप्टर, नवीन प्रकरण या व्हिडिओत सांगितलेल्या सेवेने सुरू होऊ शकतं, जर का तुमचा स्वामींवर शंभर टक्के विश्वास आहे. हे मी शाश्वत आणि गॅरंटीने सांगतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे. मित्रांनो, संतान प्राप्तीसाठी आणि मी जे काही विषय सांगितले आता या सगळ्या विषयांसाठी ही एकच गोष्ट आणि एकच सेवा आपल्याला करायची आहे. पण या सगळ्यांचा सगळं करण्यामागे अट एकच आहे की तुम्हाला स्वामींवर शंभर टक्के विश्वास असायला पाहिजे. संतान प्राप्तीसाठी विशेष करून ज्या कपलला, ज्या जोडप्यांना संतान सुख नाहीये तर त्यांनी अजिबात निराश व्हायचं नाहीये. तुम्ही किती काही केलं असेल, देवधर्म सर्व काही केलं, उपाय केले, औषधोपचार केले, वय खूप झालेलं असेल तरी निराश व्हायचं कारण नाहीये. कारण की बघा, ज्या व्यक्तीचा स्वामींवर विश्वास असतो ना शंभर टक्के, जगात त्या व्यक्तीसाठी अशक्य असं काहीच नसतं. गुरुचरित्रात देखील याचा दाखला सापडतो. गुरुचरित्रात महाराजांच्या कृपेने साठ वर्षाच्या वृद्ध महिलेला देखील संतान प्राप्ती झालेली आहे आणि गुरुचरित्र हे आजही पुनरावृत्ती गुरुचरित्राची जगात होत आहे. याचं उदाहरण जळगाव जिल्ह्यातील एका महिलेने घेतलेलं आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी जवळजवळ बावन्न ते चोपन्न वर्षाची ती महिला सर्व काही करून थकली. माऊलींच्या चरणी ती महिला भगिनी दिंडोरी दरबारामध्ये माथा टेकायला गेली आणि माऊलींनी त्यांना शब्द दिला की आम्ही आहोत आणि स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, तेव्हा काळजी करू नये. माऊलींनी त्यांना सेवा दिली आणि त्या सेवेने त्या चोपन्न ते बावन्न वर्षाच्या दरम्यान त्या महिलेचं वय होतं. मित्रांनो, चोपन्न ते बावन्न हे रजोनिवृत्तीचं वय असतं. या वयामध्ये रजोनिवृत्ती म्हणजे महिलेला आई बनण्याचं जे तिचं वय असतं, शरीर असतं, ते गेलेलं असतं. तरी देखील स्वामींवर शंभर टक्के विश्वास ठेवला आणि माऊलींनी दिलेली सेवा त्यांनी पूर्ण केली आणि त्या वयात देखील त्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. जळगाव जिल्ह्यातील एका महिलेचं हे ज्वलंत उदाहरण आहे. तेव्हा गुरुचरित्र हे आजही मित्रांनो घडत आहे. फक्त काय तर विश्वास असायला पाहिजे. चला आपल्या विषयाला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला माऊलींनीच दिलेली अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के काम करणारी सेवा आज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. सेवेला नीट पहिले समजून घ्यायचं आहे, काय करायचंय. बघा, सेवेसाठी आपल्याला काय काय पहिले तर आपल्याकडे असायला पाहिजे.
या सेवेसाठी तुमच्याकडे दोन ग्रंथ असायला पाहिजे घरामध्ये. आणि तिसरी गोष्ट काय आहे ती देखील सांगणार आहे. पहिले ते दोन ग्रंथ कोणते आहेत तर बघा, पहिला ग्रंथ तर आपल्याकडे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत दिंडोरी प्रणीत हा जो ग्रंथ आहे, जो तुम्हाला कोणत्याही दिंडोरी प्रणीत केंद्रावर सहज मिळणार आहे, हा ग्रंथ पहिले आपल्याकडे असायला पाहिजे. आणि दुसरा म्हणजे तुमच्याकडे घरामध्ये असायला पाहिजे हा ग्रंथ, तो म्हणजे श्री दुर्गा सप्तशती, आई भगवतीचा हा दुर्गा सप्तशती ग्रंथ, हा देखील दिंडोरी प्रणीत आहे. ठीक आहे. मार मार्केटमध्ये इतर पुस्तकांच्या दुकानावर ह्या ना त्या पब्लिकेशनचे खूप सारे वेग वेगवेगळे ग्रंथ आहे आणि त्याच्यात खूप सारी खिचडी केलेली आहे. भलताच ग्रंथ, मूळ ग्रंथ बाजूला राहतो आणि भलत्याच गोष्टी त्यात टाकलेल्या असतात. त्यामुळे मी सांगतोय हा फक्त दिंडोरी प्रणीत, हे दोघंही ग्रंथ दिंडोरी प्रणीत असायला पाहिजे. आणि दिंडोरी प्रणीत ग्रंथ हे तुम्हाला केंद्रावर केंद्रावरच्या स्टॉलवरती मिळत असतात किंवा इतरही कुठे बाहेर पण मिळतात, पण बघायचं की तो दिंडोरी प्रणीत आहे का हे लक्षात घ्यायचं. हे दोन ग्रंथ तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण, पितळी बाळकृष्णांची जी मूर्ती असते तर ती असायलाच पाहिजे. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील आणि या तीन गोष्टी आधी तुम्ही घरामध्ये आणा, त्याच्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची. आता नेमकी या तीन गोष्टी तुम्ही आणल्या त्यानंतर सेवा आपल्याला काय करायची मित्रांनो, तर बघा लक्षात घ्या. पहिली गोष्ट तर काय करायची, आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आधी शुभ दिवस बघून, एखादा गुरुवार बघून किंवा शुक्रवार बघून, ठीक आहे. शक्यतो गुरुवारी आपण सुरू केलं तर अतिउत्तम. तर एखादा शुभ दिवस गुरुवार शुक्रवार बघून आपल्या महाराजांसमोर, स्वामींसमोर आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक पळी किंवा चम्मच घ्यायचा आहे, एक छोटी प्लेट घ्यायची आहे आणि हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं आहे, दोन तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत म्हणजे अक्षता घ्यायच्या आहेत आणि महाराजांसमोर बसून दिवा अगरबत्ती पेटवून महाराजांसमोर बसून संकल्प करायचा आहे. अगदी मनापासून, अगदी डोळे मिटून मनापासून संकल्प करायचा आहे की महाराज श्री स्वामी समर्थ, मी म्हणजे तुमचं नाव घ्यायचं आहे, ह्या या कुळातली किंवा ह्या या गोत्रातली जी तुम्हाला माहिती असेल तर आपल्या गोत्राचा, आपल्या कुळाचा उल्लेख करायचा, आपलं पूर्ण नाव घ्यायचं आहे. आजच्या दिवशी म्हणजे त्या दिवसाचा, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय त्या दिवसाचा वार आणि त्या दिवसाची तारीख ही बोलायची आहे. आजच्या दिवशी मी अमुक अमुक व्यक्ती महाराजांसमोर म्हणजे महाराज तुमच्या समोर मी परमपूज्य गुरुमाऊलींच्या साक्षीने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार संतान प्राप्तीसाठी किंवा जी तुमची समस्या असेल त्या समस्येचा उल्लेख करायचा आहे. तर त्या समस्येसाठी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञेने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने त्यांनी सुचवलेली, त्यांनी दिलेली सेवा महाराज मी आजपासून सुरू करत आहे. तर माझी ही सेवा स्वामी आपण स्वीकार करावी आणि माझ्या कर्माचे भोग संपवून मला इथून पुढे माझी ही जी समस्या आहे याच्यातून माझी सुटका करा आणि महाराज मला संतान सुख प्राप्त व्हावं किंवा जी तुमची इच्छा असेल ती बोलून दाखवायची. यासाठी म्हणून मी आजपासून ही सेवा पूर्ण करत आहे आणि माझी सेवा झाल्यावर स्वामी आपण ही सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्यावी, सेवेदरम्यान झालेल्या लहान मोठ्या सर्व चुकांना महाराज पोटात घालावं आणि माझी सेवा फलित करावी असं म्हणून महाराजांना विनंती आणि नमस्कार करायचा आणि त्याच्या हातात पाणी आणि तांदूळ असेल ते त्या समोर ठेवलेल्या छोट्या प्लेटमध्ये आपण अशा पद्धतीने सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर हा आपला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने संकल्प घेऊन झाला. त्यानंतर त्या दिवसापासून आपल्याला काय करायचंय, तिथून पुढे तुम्हाला एकशे आठ दिवस ही सेवा करायची मित्रांनो, एकशे आठ दिवस. आता महिला भगिनी असतील, महिला भगिनी असतील म्हटल्यावरती सलग एकशे आठ दिवस होणार नाही, मासिक धर्म येत असतो. तर मग विशेष करून सांगतो, महिला भगिनींनी मासिक धर्माचे जे आपले पाच दिवस असतील ते टाळायचे आहेत. ठीक आहे, मासिक धर्माचे पाच दिवस थांबून घ्यायची आपली सेवा, पण त्या पाच दिवसाआधी तुमचे जितके दिवस झालेले असतील तिथून पुढे तो दिवस तुम्ही कंटिन्यू, म्हणजे तुमचे पाच दिवस मासिक धर्माचे गेल्यावर समजा तुम्हाला तुमची वीस दिवसाची सेवा झाली, पाच दिवस तो गॅप सोडा आणि पुढच्या पाच दिवसानंतर सहावा दिवस जेव्हा सेवा सुरू करणार तर तो तुमचा एकविसावा दिवस धरायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने पाच दिवस सोडून आपली सेवा महिलांनी पूर्ण करायची आहे. मासिक धर्मात सेवा बंद ठेवायची, टाळायची, हे आठवणीने लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ दिवस सेवा करायची आहे. काय सेवा करायची आहे? पहिली गोष्ट, तुम्हाला दररोज दोन पाठ करायचे आहेत, पारायण करायचे, दोन पारायण, दोन पा दोन पाठ आणि दोन पारायण कसले तर ह्या ग्रंथांचे. आपल्याला ह्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एकशे आठ पारायण तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं करायचे आहेत आणि एकशे आठ पारायण तुम्हाला मल्ल आपली जी दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे याचे एकशे आठ पारायण, दोघंही ग्रंथांचे एकशे आठ पारायण करायचे. कसे करायचे तर एक ग्रंथ तुम्ही सकाळी पठण करा आणि एक ग्रंथ सायंकाळी पठण करायचा आहे. आता तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या इच्छेनुसार ते करू शकतात. तुम्हाला हवं तर सकाळी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ करायचा आहे आणि सायंकाळी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत करायचं आहे, किंवा तुम्ही सकाळी हा तो कुठलाही करू शकता, पण एका वेळेला एक दोघं होणार नाहीत म्हणून एक सकाळी पठण करा, एक सायंकाळी पठण करा. आता नेमकं पठण करायचं म्हणजे काय, पारायण करायचं. हा आता आपल्याला दुर्गा सप्तशती वाचायचा आहे ना, तर दुर्गा सप्तशतीचा आपल्याला पूर्ण पाठ एक दिवसात म्हणजे आजच हे जे पुस्तक आहे तुम्ही बघू शकता, स्वामी चरित्र सारामृत सारखं जे पुस्तक आहे यालाही एक ते दीड तासाचा वेळ लागतो पठण करायला. तर याचं एक पूर्ण पारायण तुम्हाला करायचं आहे एका वेळेला. आणि त्याच्यानंतर त्याचप्रमाणे या आपल्या स्वामी चरित्र सारामृतमध्ये एक ते एकवीस अध्याय असतात, तर ते एक ते एकवीस अध्याय एकाच वेळेस बसून वाचायचे. याचे एकवीस अध्याय तुम्ही एका वेळेस वाचले म्हणजे याचं एक पारायण झालं. हे पुस्तक तुम्ही सुरुवातीपासून शेवटच्या पाठापर्यंत वाचलं म्हणजे याचं एक पारायण झालं. असे तुम्हाला दररोज याचं एक आणि याचं एक पारायण करायचंय. असे आपल्याला किती पारायण करायचे त्या दोघांचे एकशे आठ पारायण तुम्हाला करायचे आहेत कंटिन्यू, फक्त मासिक धर्माचे दिवस सोडून. ठीक आहे, लक्षात घ्यायचंय हे सर्व. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या स्त्रीने, ज्या महिलेने या दोन ग्रंथांचे एकशे आठ पारायण जर करून टाकले, मी तुम्हाला शाश्वतीने सांगतो, स्वामी महाराज माऊलींनी स्वतः सांगितले, स्वामी त्या महिलेची झोळी किंवा त्या महिलेची कूस कधीही रिकामी ठेवत नाही, ठेवणार नाहीत. किंवा तुम्ही ज्याही समस्येसाठी ही सेवा करत आहात ती तुमची समस्या, ती किंवा तुमची त्यासोबत इतरही समस्या असेल, महाराज त्या व्यक्तीची कुठलीही समस्या मागे राहू देत नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा पहिला एक मुद्दा झाला तुमचा एकशे आठ पारायण. त्याच्यानंतर मी तुम्हाला जे सांगितलं की या दोन ग्रंथांसोबत मात्र सेवा करण्याच्या आधी आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची पितळीची मूर्ती, अगदी फार मोठी नाही, पितळी मूर्ती एक छोट्या साईजची आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायला सुरुवात करायची आणि तिचं आपल्याला यथावत त्याचं पंचोपचार पूजा करून सेवेच्या पहिले त्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे. अभिषेक कशाने करू शकतो, तर पुरुष सूक्त वाचून तुम्ही अभिषेक करू शकता मूर्तीचा. ते झालं. त्याच्यानंतर आता ह्याचे एकशे आठ पारायण मी तुम्हाला सांगितले, ह्या तर कंपल्सरी पार्ट आहे, प्रत्येकाला करायचा आहे. आता याच्यानंतर ह्या पारायणासोबत मी तुम्हाला ए-, आणखीन एक ॲडिशनल गोष्ट सांगत आहे संतान प्राप्तीसाठी, फक्त संतान प्राप्ती हवं असणाऱ्या महिलांसाठी, की हे एकशे आठ पारायण करता करता तुम्ही एक मंत्र आहे ज्याला आपण संतान गोपाळ मंत्र म्हणतो, श्री बाळ बाळकृष्णांचा मंत्र आहे खास संतान प्राप्तीसाठी. हा मंत्राची तुम्ही दररोज एक माळ, म्हणजे या पारायणासोबत दररोज एक माळ करू शकता. आता हे तुमच्यावर आहे, ऑप्शनल आहे, हे करायलाच पाहिजे असं मी म्हणत नाही. माऊलींनी आपल्याला आज्ञा दिलेली की हे दोन ग्रंथ ज्यांनी पाठ केले एकशे आठ एकशे आठ, तर त्यांची कुठली समस्या शिल्लक राहणारच नाहीये. पण त्याच्यासोबत आपल्या नित्यसेवा ग्रंथामध्ये गोपाळ संतान गोपाळ मंत्र दिलेला आहे खास संतान प्राप्तीसाठी. तर तुम्ही ॲडिशन म्हणून दिवसभरातनं केव्हाही या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जाप करायचा आहे, करू शकता तुमची इच्छा असेल तर. त्याच्याने म्हणजे आपली सेवा आणखीन आपल्याला प्रखर आणि आपल्या सेवेला आणखीन बळ मिळू शकतं मित्रांनो. तर हे तुमच्यावर आहे, तुम्हाला करायचं आहे की नाही. मंत्र काय आहे? देवकी सुतम गोविंद वासुदेव जगतपते देहिमे तनयम कृष्ण त्वामहं शरणागतः. मित्रांनो, आणि हे सगळं झाल्यानंतर ज्या व्यक्तीने ही एवढी सेवा एकशे आठ दिवस केली त्या महिलेचा किंवा त्या पुरुषाचा कुठलाही प्रश्न असेल, कितीही तीव्र प्रश्न असू द्या, मग तो किती वर्षापासून तुमचा प्रश्न अडलेला असेल, कितीही वर्षापासून असू द्या, महाराज त्या व्यक्तीचं, त्या महिलेचा तो प्रश्न शिल्लक राहू देणार नाहीत. हे सगळं केल्यानंतर जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, जी शंभर टक्के पूर्ण होणार आहे, ती इच्छा मात्र पूर्ण झाल्यानंतर एका गोष्टीची काळजी घ्यायची की आपल्याला आपली इच्छा झाल्यानंतर दिंडोरी दरबाराला माऊलींच्या चरणी, स्वामींच्या चरणी आपल्याला नतमस्तक व्हायला जायचं आहे, आठवणीने जायचं आहे आणि त्यानंतर अक्कलकोटला आपल्याला स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हायला आपल्याला जायचंच आहे. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ह्या दोन गोष्टी विसरायच्या नाही आहेत मित्रांनो. एक दिंडोरी दरबारात आणि एक अक्कलकोटला आपल्याला जाऊन यायचं आहे, दर्शन महाराजांचं घेऊन यायचं आहे आणि यथाशक्ती आपल्याला जे काही आपण महाराजांना अर्पण करू शकतो, छोटं मोठं प्रसाद असेल, काही असेल, ते तुम्ही यथाशक्ती महाराजांना अर्पण करू शकता. ठीक आहे.
मित्रांनो, खूप दिवसापासून ही संतान प्राप्तीसाठी विशेष करून मागणी येत होती, तर ती सेवा आज तुम्हाला माऊलींच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने मिळालेली आहे. या सेवेला अगदी स्वामींवर निश्चिंतपणे डोळे मिटून तुमचा म्हणजे संतान प्राप्तीसाठी विशेष करून सांगतो, काहीही प्रॉब्लेम असू दे तुमचा शारीरिक, डॉक्टरने काही सांगितलं असेल, डॉक्टरने जरी नाही म्हणून दिलं असेल, पण ही सेवा एकदा करा तुम्ही. तुम्हाला जर स्वामींवर शंभर टक्के विश्वास आहे तर अशक्यही शक्य करतात स्वामी, लक्षात घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण ऐकला असेल, त्यानंतरही काही कमेंट असेल किंवा काही म्हणजे तुम्हाला अडचण असेल तर मला कमेंटच्या माध्यमातून विचारा. आणि नवीन असणारे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यायची आणि स्वामी सेवा करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ.